तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण योजनेअंतर्गत जी आता नवीन 2024-25मध्ये ड यादीची सुरुवात झालेली आहे, तर ड यादीमध्ये ज्या लाभार्थ्यांची नावं आहेत त्यांची ऑनलाईन नावं कशाप्रकारे चेक करायची ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti4u या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगतो की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. तर मित्रांनो, सर्वात तुम्हाला या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यावर तुम्हाला आवास सॉफ्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. वरती होमचं चिन्ह दिले, त्याच्यानंतर अबाउट आणि आवास सॉफ्ट हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं रिपोर्ट हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. रिपोर्ट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला भरपूर असे ऑप्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो, इथं तुम्हाला फिजिकल प्रोग्रेस रिपोर्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला याच्यामध्ये 2 नंबरचा सब ऑप्शन दिलेला, house progress against the target financial year या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला ओपन झाल्यावर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि इथं प्रोग्रेस टिल डेट म्हणजे आत्तापर्यंत किती प्रोग्रेस चालू आहे ते इथं दाखवणार. तर त्यासाठी इथं आपल्याला आपला स्टेट महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर पुन्हा तुम्हाला तुमचा डिस्ट्रिक्ट जो काही असेल तो तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा तालुका, जो तालुका असेल तो तालुका सिलेक्ट करायचा. त्याच्यानंतर तुमचं गाव जे काही असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं. तर मित्रांनो, इथं मी फॉर एक्झाम्पल कोणतं पण एक गाव घेतो आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, हा कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा व्यवस्थित फिलअप करायचा आहे. तर इथं कॅप्चा आपण फिलअप करून घेऊयात. त्याच्यानंतर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गावातील जे ड यादीमधील लाभार्थी असतील त्यांची नावं इथं दिलेली असणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात की अशा प्रकारे इथं ड यादीमधील नावं दिलेली आहेत. तर मित्रांनो, या यादीचे PDF सुद्धा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकतात. तर त्यासाठी डाउनलोड करायचे असेल तर इथं डाउनलोड PDF हा ऑप्शन दिलेला आहे. तर हा ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यावर तुम्हाला ही PDF download झालेली दिसणार आहे. तर ही डाउनलोड करण्यासाठी आपण डाउनलोड PDF या ऑप्शनवर क्लिक करूयात.
क्लिक केल्यानंतर काही सेकंदात तुमच्या मोबाईलमध्ये ती PDF आपोआप ओपन झालेली दिसणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही PDF download झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावातील ड यादीमधील लाभार्थ्यांची नावं तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.